नमस्कार, मी दैनिक लोकफन न्यूजमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक चौदा एप्रिल दोन हजार चोवीस भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसवी जयंती आपण संपूर्ण जगभरामध्ये साजरी करत आहोत. यानिमित्तानं सिल्लोड शहराचे कर्तव्यदक्ष नगराध्यक्ष राजताई निकम आपल्यासोबत आहे, याचे मनोगत व्यक्त करूया. ताई, जय भीम.
जय भीम. नमो बुद्धाय. जय भीम सर्वांना. सिल्लोड नगरवासियांना मी राजश्री राजरत्न निकम नगराध्यक्षा या नात्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. संपूर्ण विश्वाला समतेचा आणि शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध आणि समतेचा तोच धागा घेऊन चालणारे विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज आपण सर्व भारतभर देशातच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खरं तर चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव साली नवीन समतेचा युग या भारत देशामध्ये प्रस्थापित झालं आणि आजही आजही हे समतेचं युग आज जसं तसंच आहे आणि यानंतर देखील हे समतेचं युग आपल्यामध्ये राहणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारत देशामध्ये लढा देताना अनेक अपमानाचा सामना त्यांना करावा लागला. अनेक वेळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर अनेक भाष्य केलं जातं. मला देखील या ठिकाणी त्यांच्या जीवनाविषयी थोडंसं बोलावं वाटतं की ना अंधारला ना हारला कधी उजेड यार हो, ना अंधारला ना हारला कधी उजेड यार हो, ज्योती भीम सूर्य भिडतो अंधाराला आर पार हो. असा हा सूर्य होता ज्याने या भारत देशाच्याच नव्हे तर जगामध्ये जो काही अंधश्रद्धा आणि इतर गोष्टीमध्ये अंधार पडलेला होता त्या अंधाराला चिरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समतेचं युग या ठिकाणी प्रस्थापित केलं आणि तुम्हा आम्हाला समतेची शिकवण दिली. या युग प्रवर्तकाला मी माझ्या परिवारातर्फे तसेच स्नेहनगर उत्सव समिती मित्रमंडळ त्यागमूर्ती माता रमाई महिला मंडळतर्फे अभिवादन करते, कोटी कोटी अभिवादन करते आणि सर्वांना या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. जय हिंद, जय भीम, नमो बुद्धाय.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हार्दिक शुभेच्छा सगळ्याला.
आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला सांगायचे आहे, एका तासामध्ये बाबासाहेब सांगून संपणार नाही, एका दिवसामध्ये बाबासाहेब सांगून संपणार नाही, एका वर्षामध्ये तीनशे पासष्ट दिवस जरी बाबासाहेबांचं कर्तृत्व सांगितलं तरी ते संपणार नाही आणि तरी सुद्धा ते एका तासामध्ये सांगता येईल असे बाबासाहेब म्हणजे इथल्या माणसांच्या मनामनामध्ये इथं बोलणाऱ्या.